हा व्हिडिओ सुरू करताना 4 जानेवारी 2025 या तारखेचा मला आवर्जून उल्लेख करावा लागतो. त्याचं कारण असं आहे की याच दिवशी पहाटे मस्साजोगच्या संपूर्ण प्रकरणातले सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे दोन आरोपी पुण्यामध्ये सापडतात. क्राईम ब्रांच त्यांना उचलतं, CIDकडे सोपवतं आणि CIDकडे सोपवल्यानंतर CIDचे अधिकारी 4 तारखेच्या सकाळपर्यंत त्यांना बीडमध्ये घेऊन येतात. दुपारी केजच्या कोर्टात त्यांना हजर करायचं असतं आणि यासाठीचे त्यांचे मेडिकल टेस्ट होणार असतात. त्याच्या आधी त्यांचे जबाब रेकॉर्ड केले जातात आणि त्यांना तिथून केजच्या पोलीस ठाण्यामधून त्यांना परत एकदा सेशन्स कोर्टच्या जे केजचं कोर्ट आहे इथे त्या कोर्टमध्ये त्यांना नेण्यात येतं. या सगळ्या दोघांसोबत आणखी एक व्यक्ती जी तिकडे गुजरातमध्ये गिरनारला होती, त्याचं नाव आहे कृष्णा आंधळे, जो सापडलेलाच नाहीये. पण या दोघांना ज्यावेळी कोर्टात हजर करायचं असतं, मेडिकलला जाताना त्यांच्यासोबत आणखी एक आरोपी असतो, ज्या आरोपीचं सुद्धा तोंड पूर्ण कव्हर केलेलं असतं. आता कृष्णा आंधळे तर सापडलेलं नाहीये, मग तिसरा आरोपी हा नक्की कोण आहे जो पोलिसांनी आणला असा प्रश्न उपस्थित होतो. मीडियाला सुद्धा या सगळ्या संदर्भातली कोणती माहिती नसते. पण ज्यावेळी या तिघांना कोर्टात उभं केलं जातं त्यावेळी काय होतं तर संबंधित व्यक्तीचा या सगळ्यामध्ये रोल काय आहे याबद्दल माहिती दिली जाते. आणि महत्वाचं म्हणजे काय, ही 3 नंबरची व्यक्ती कोण असते तर सिद्धार्थ उर्फ भावड्या सोनावणे. आज ज्यावेळी चार्जशीट दाखल झाली त्या चार्जशीटमध्ये 8 आरोपी होते. 9 नंबरचा आरोपी होता, त्याचं नाव या चार्जशीटमधून काढण्यात आलेलं आहे. त्याचं नाव आहे सिद्धार्थ उर्फ भावड्या सोनावणे. 9 तारीख 9 डिसेंबर 2024 ज्या दिवशी संतोष देशमुख यांचं अपहरण होणार होतं, पहिला फोन 3 वाजता झाला. त्या 3 वाजता फोन होण्याच्या आधी एका व्यक्तीने संतोष देशमुख हे केजवरून कोणत्या साईडला चाललेत, ते त्या पेट्रोल पंपापर्यंत कसे पोहोचले, या सगळ्याच्या फोनवर टीप दिल्या. नाव आहे सिद्धार्थ उर्फ भावड्या सोनावणे. चार्जशीट दाखल झाल्यानंतर त्याचं नाव या सगळ्यामध्ये का नाहीये, नक्की तपासात काय सापडलंय, 25,000 रुपये भरण्याचं प्रकरण असेल किंवा कोर्टात करण्याचा अर्ज असेल जो मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, हे नक्की काय झालंय, CIDने तपास करताना कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टींचा उल्लेख केलाय, सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची. नमस्कार, मी ओंकार आणि Mumbai तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. माझ्याकडे आता या संपूर्ण प्रकरणाची चार्जशीट आहे, ज्या चार्जशीटमधला आपण एक उल्लेख समजून घेऊ, मग आरोपींचा सिक्वेन्स जाणून घेऊ आणि मग त्यामध्ये ज्या सिद्धार्थ सोनावणेला सुरुवातीपासून म्हणत होते की याने फोनवरून देशमुख कुठे चालले त्याची टीप दिली आहे, त्या संदर्भातले कॉल्स आमच्याकडे आहेत आणि सिद्धार्थ सोनवणेनेच ही सगळी माहिती दिली. मग त्यानंतर त्याचे फोन रेकॉर्ड ज्याच्यावरती आता पोलीस सगळं बोलतायत CIDचे अधिकारी, त्याचं फायनल चार्जशीटमध्ये नाव का नाहीये याची उत्तर आपल्याला ऑटोमॅटिकली मिळतील.
सगळ्या घटना झाल्या, chargesheet दाखल झाली, chargesheet मध्ये सगळ्याचे सविस्तर उल्लेख आले की कोणी कोणाला कधी फोन केले, त्याच्या तारखांचे मेन्शन्स आहेत, त्याचे फोन नंबर आहेत, त्याविषयी रिकवर काय झालं 9 तारखेच्या नंतर ते आहे, पोस्टमॉर्टम रिपोर्टमधली थोडंसं ब्रिफिंग या सगळ्या प्रकरणात देण्यात आलं आहे. पण ही सगळी माहिती केल्यानंतर संघटित गुन्हेगारी या सगळ्यामध्ये कशी ही क्लिअर झाली आहे. आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की या संपूर्ण घटना वेळोवेळी केलेल्या कटानुसार घडलेल्या आहेत. सदर घटना या मूळ खंडणीच्या उद्देशाने केलेल्या असून एकाच संव्यवहाराचा ओघात सदर म्हणजे it is एकच चेन, ही सगळ्याची एकच सायकल आहे, एकाच संव्यवहाराच्या ओघात सदर आरोपींनी निरनिराळे अपराध केलेले आहेत. आणि त्यामुळे त्यांनी असं म्हटलंय की offences committed in the course of a same transaction आणि मग गुन्हा क्रमांक सो अँड सो मधील सर्व आरोपी या सगळ्यामध्ये दोषी ठरतात आणि त्याच्याबद्दलचे आमच्याकडे पुरावे आहेत. त्यामध्ये आता पुढे असं एक पॅराग्राफ म्हटलंय, पुढच्या एका मिनिटात तो सांगतो आणि मग आपण आरोपींवर जाऊ. असं म्हटलेलं आहे की म्हणून न्यायाच्या हिताच्या दृष्टीने तिन्ही गुन्ह्याचं एकच आरोपपत्र या सगळ्या प्रकरणात दाखल करण्यात आलेलं आहे, वेगवेगळी आरोपपत्र नाहीत. 3 गुन्ह्यांच्या 3 FIR कोणत्या आहेत? 6 तारखेला, 6 डिसेंबरला ज्या दिवशी मारहाण झाली वॉचमनला ती, दुसरी 9 तारखेची अपहरण आणि मर्डरचं प्रकरण ज्या दिवशी संतोष देशमुख यांचा संध्याकाळी 6:30 वाजता दैठण फाट्यावरती मृतदेह सापडला ती, आणि 3 नंबरची कोणती तर 11 डिसेंबरला खंडणीच्या प्रकरणातली FIR register झाली आणि खंडणी 11 तारखेची जी FIR आहे तेच 9 तारखेच्या गुन्ह्याचं कसं मूळ आहे, या तिन्हीचं मिळून हे सिंगल दोषारोपपत्र आहे. त्यामध्ये आता पुढचा उल्लेख सगळ्यात महत्त्वाचा तो असा आहे की या गुन्ह्यामधील आरोपींनी मिळवलेली मालमत्ता याबाबत दुय्यम निबंधक कार्यालय इथे या संदर्भात आम्ही डिटेल दिले आहेत. तसंच RTO office यांच्याकडून माहिती मागवण्यात आली होती. संबंधित माहितीचं अवलोकन केले असता आरोपींनी टोळीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बेहिशोबी मालमत्ता प्राप्त केल्याचं दिसतंय. सदर टोळी बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई, केज, धारूर तसेच धाराशिव जिल्ह्यातील कळंब या सुद्धा पोलीस ठाण्यामध्ये, या पोलीस ठाण्याच्या हद्दींमध्ये मागील 10 वर्षांपासून यांच्या नावावरती जवळपास 11 गुन्हे आहेत. त्यापैकी 8 गुन्ह्यांचं दोषारोपपत्र म्हणजेच chargesheet देखील पाठवण्यात आले आहेत. या सर्व गुन्ह्यांची माहिती न्यायालयाने दाखल केली आहे. सर्व गुन्हे 3 वर्ष व त्यापेक्षा जास्त शिक्षेचे आहेत. सर्व गुन्हे संघटित टोळीच्या माध्यमातून संघटित टोळीच्या आर्थिक फायद्यासाठी, टोळीचं वर्चस्व राखण्यासाठी तसेच जनतेमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी आणि संघटितरित्या व एकट्याने या वेगवेगळ्या साथीदारांच्या मदतीने केलेली आहेत. त्यामुळे सदर टोळीचा प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ सुदर्शन चंद्रभान घुले हा आहे. आरोपीच्या विरोधात दाखल असलेल्या गुन्ह्यांची त्यानंतर खाली माहिती आहे.
दोषारोप पत्रात आरोपी क्रमांक 1 वाल्मिक बाबुराव कराड, आरोपी क्रमांक 2 विष्णू महादेव चाटे, आरोपी क्रमांक 3 ज्ञानेश्वर सुदर्शन घुले, आरोपी क्रमांक 4 प्रतीक भीमराव घुले, आरोपी क्रमांक 5 सुधीर ज्ञानोबा सांगळे, आरोपी क्रमांक 6 महेश सखाराम केदार, आरोपी क्रमांक 7 जयराम माणिक चाटे, आरोपी क्रमांक 8 श्याम कृष्णा शामराव आंधळे, मैंदवाडी, तालुका धारूर, जिल्हा बीड, जो अजून सापडलेला नाही. किती आरोपी या सगळ्या प्रकरणात? आरोपी 8. सुरुवातीला या प्रकरणात आरोपी किती होते? तर आरोपी 9 होते, त्यातले 8 जण ताब्यात या संपूर्ण प्रकरणात घेण्यात आले होते आणि फक्त कृष्णा आंधळे या सगळ्या प्रकरणातला अजून गायब आहे. आता ज्या व्हिडिओच्या सुरुवातीला मी ज्या गोष्टीचा उल्लेख केला होता की या सगळ्या प्रकरणातून sidhharthsonwane हा सुटला कसा, ज्या तारखेचा मी उल्लेख केलेला होता 11 तारखेच्या एक्स्टॉर्शनच्या, त्याच्या आधी मी तुम्हाला म्हटलं होतं की 1 मार्च 2025 ला कोर्टात डिटेल जातात. डिटेलमध्ये सांगितलं जातं की आज रोजी आरोपींना जेल प्रशासनाने हजर केलेले नाही. CID तर्फे या संपूर्ण प्रकरणातील तपासणी अंमलदार म्हणजे आयो, तपासणी कोण करतंय तर श्री गुजर यांनी आदेश पारित करत सदर प्रकरणातील गुन्हा रजिस्टर क्रमांक सो अँड सो मधील रिमांड पेपर संदर्भातील न्यायालयाकडून मागवण्यात आलेले आहेत, मागवण्यात यावेत. तसेच आरोपींना हजर ठेवण्याबाबत जेल प्रशासन यांना प्रोडक्शन वॉरंट पाठवण्यात आलेला आहे. आरोपी ज्यावेळी ज्युडिशियल कस्टडीत असतो त्यावेळी त्याला जर पुन्हा एकदा तपासासाठी पोलिसांना बोलवायचं असेल तर त्यासाठी प्रोडक्शन वॉरंट द्यावं लागतं. हे प्रोडक्शन वॉरंट आम्ही दिलेलं आहे, त्यामुळे या संबंधात प्रोडक्शन वॉरंट पाठवण्यात यावे यासाठी आरोपी क्रमांक 9, ऐका, आरोपी क्रमांक 9 नामे सिद्धार्थ उर्फ भावड्या भिवा सोनावणे याचा गुन्ह्यातून नाव वगळण्याबाबतचा अर्ज आदेश पारित आरोपीस आम्ही संबंधित गुन्ह्यातील फिर्यादीस नोटीस आम्हाला पाठवायच्या आहेत आणि आरोपी sidhharthsonwane यास PR bond करून 25,000 वरती मुक्त करण्याबाबत जेल प्रशासनात कळवण्यात यावे. आरोपीस मुक्त करण्याबाबतचा आदेशही आम्ही पाठवण्यात आलेला आहे. नेक्स्ट हिअरिंग 12 मार्च 2025 ला असेल. या कोर्टाच्या सगळ्या डिटेल. सिद्धार्थ सोनवणेचा संपूर्ण प्रकरणात रोल काय होता? सिद्धार्थ सोनवणेचा रोल हा होता की संतोष देशमुख ज्यावेळी केजमधून निघाले मस्साजोगकडे येण्यासाठी, त्या मस्साजोगकडे येत असताना ते कुठे कुठपर्यंत पोहोचलेले आहेत या सगळ्याची टीप सिद्धार्थ सोनवणेने दिली असं पोलिसांनी सांगितलं होतं. कोर्टात ज्यावेळी हे सगळं आर्ग्यू करण्यात आलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की एकतर कटाचा भाग आहे, यांनी सगळ्यांनी संघटितपणे केलं हे ठीक आहे, पण ज्याने टीप दिली त्याचा सुद्धा खुनात सहभाग असला पाहिजे आणि त्याच बेसिसवरती सिद्धार्थ सोनवणेला उचलण्यात आलं होतं. त्याच्या आधी ज्यावेळी सुधीर सांगळे आणि या प्रकरणातला मुख्य जो आहे सगळा सूत्रधार सुदर्शन घुले, हे दोघं ज्यावेळी सापडले त्यांच्यासाठी डॉक्टर वायबसे पती पत्नी जे फरार झाले होते, गायब झाले होते, त्यांना पोलिसांनी लिंक त्यांची मिळवली. त्यांची लिंक कोणा थ्रू मिळवली? त्यांची लिंक मिळवली बाजूचेच माजी सरपंच तांदळे यांनी सांगितलं की वायबसेला विचारा, वायबसे इथला मुकादम आहे, हे सगळे त्याच्यासाठी सुद्धा काम करत होते. वायबसेंना गाठलं, ते सापडले, त्यांची चौकशी झाली. चौकशी सापडल्यानंतर यांचं लोकेशन मिळालं आणि हे तिघं जण सोबत होते, पण कृष्णा आंधळे मात्र इथून फरार झाला. ज्यावेळी कोर्टात आणण्यात आलं, तिघांना हजर केलं, तो तिसरा व्यक्ती ज्यावेळी अपियर झाला त्यावेळी कळलं की हा कृष्णा आंधळे नाहीच आहे, ह्याचं नाव आहे sidhharthsonwane, याचा रोल काय आहे तो आयोने त्या ठिकाणी डिफाईन केला. आणि हे सगळं झाल्यानंतर आज sidhharthsonwane या संपूर्ण प्रकरणात आरोपी नाही. ज्यावेळी FIR मध्ये सुद्धा सुरुवातीला खरं त्याचं कुठे नाव नव्हतं थेट, पण त्याच्या विरोधात एव्हिडन्सेस आहे हे त्यावेळी सांगण्यात आलं होतं, म्हणून त्याची रिमांड मागून घेण्यात आली होती. पण ज्यावेळी आज चार्जशीट दाखल झाले त्यावेळी चार्जशीटमधून त्याचं नाव वगळण्यात आलंय. ते नाव का वगळलं आहे त्याच्यासाठी आहे criminal procedure code 1973, CrPC 1973 chapter number 12 आणि सेक्शन काय आहे तर 169. लगेच समजून घेऊ की नाही. Release of accused when evidence deficient असं त्यांनी म्हटलंय. So if upon an investigation under this chapter if appears to the officer in charge, म्हणजे जो कोणी ऑफिसर्स या सगळ्यामध्ये आयो आहेत, if the appears to the officer in charge of the police station that there is no sufficient evidence or a reasonable ground of suspicion to justify the forwarding of the accused to the magistrate, such officer shall, if such person is in custody, release him on the executing on a bond with or without securities, as such as officer may direct to appear and if and when so required before the magistrate empowered to take cognizance of the offense of the police report, try accused to commit him or for her trial. थोडक्यात काय, एखाद्या व्यक्तीला जर सुरुवातीला आरोपी केला असेल, त्याबद्दल एव्हिडन्सेस आहेत अशी प्राथमिक माहिती कोर्टात दिली असेल, पण तपास पूर्ण झाल्यानंतर त्या व्यक्तीबद्दल कोणते सबस्टॅन्शियल एव्हिडन्सेस सापडलेले नाहीत, ते ऑन किंवा ते ऑन पेपर एस्टॅब्लिश करता येत नाहीयेत, असं ज्यावेळी तपास अधिकाऱ्यांना वाटतं त्यावेळी येतं CrPC 169. अर्थात CrPC 169 हे जे फिर्यादी आहेत त्यांना सुद्धा कोर्टात यासाठी अर्ज, म्हणजे फिर्यादींना सुद्धा कळवलं जातं की तुम्ही जरी आरोप केलेला असेल तरी सुद्धा या सगळ्या प्रकरणात संबंधित व्यक्तीबद्दल आम्हाला कोणतेही पुरावे सापडलेले नाहीत. आता मूळ मुद्दा असा आहे, फिर्यादीने सिद्धार्थ सोनवणेचं नावच घेतलेलं नव्हतं, त्यामुळे फिर्यादीचा या सगळ्या प्रकरणामध्ये आक्षेप घेण्याचा कुठला विषय उपस्थित होतो का, तर तो मला प्रथमदर्शनी नाही वाटतोय, कारण sidhharthsonwane त्यावेळी तपासामध्ये पोलिसांना सापडलं होतं की असं असं सगळं असेल म्हणून त्यांनी त्याला उचललेलं होतं. पण त्याच्यावरती कोणतेही आता त्यांना कॉन्क्रीट ग्राउंड सापडलेले नाहीत, तशी कोणतीही सबस्टॅन्शियल एव्हिडन्सेस सापडलेले नाहीत आणि म्हणूनच sidhharthsonwane या व्यक्तीचं नाव या संपूर्ण अहवालातून या chargesheetमधून काढून टाकण्यात आलंय. त्यासाठी 25,000चा बॉन्ड आता तयार होईल. या संदर्भात कोर्टाला अर्ज केला जाईल, त्या अर्जावरती फिर्यादी आक्षेप घेऊ शकतात, पण मुळात मूळ FIR मध्येच मर्डरच्या sidhharthsonwaneचं नाव नसल्यामुळे फिर्यादी आता नक्की कोणत्या बेसिसवरती आक्षेप घेणार हा एक प्रश्न उपस्थित होतो. पण त्यावेळी जरी पोलिसांना संशय असेल तरी सुद्धा संशयावरती खटला चालत नाही, खटला हा पुराव्यांच्या आधारे चालतो. आणि इथं असं दिसतंय की लॅक ऑफ एव्हिडन्सेस किंवा एव्हिडन्सेसची डेफिशियन्सी या सगळ्यामध्ये आहे, ते एव्हिडन्सेस काय सापडलेले नाहीत. त्यामुळे sidhharthsonwane लवकरच जेलमधून सुटेल आणि बाहेर येईल. 9 आरोपी सुरुवातीला होते, 9चे 8 झाले आणि 8 वरांवरती हे सगळं दोषारोपपत्र दाखल झालं. ते का झालं, कसं झालं, काय झालं, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवल्यात. तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा आणि Mumbai Tak बघा. महत्त्वाच्या स्टोऱ्या chargesheetच्या अनुषंगाने तपास कुठपर्यंत सांगतोय, येणाऱ्या काळात काय होऊ शकतं, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. Mumbai Tak पहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओमकार, Mumbai तकसाठी पुण्यावर.